कसं बिबट्याचं पण वातावरण, त्याच्यामुळे असं राखणी करावं लागते बरं का आपल्याला. थांबायचं आहे ना, आपण हे चालू करून घेऊ. कमेंट नाही करू, प्रत्येकजण काय कमेंट टाकीत मग त्याला दिसत. Any one message. Okay. असं मस्त शाकायचं काम चालू बरं का आपलं. मस्त अग्नी चालू केलाय. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना राम राम, शुभरात्री. मस्त शाकायचं काम चालू झालं बरं का आता. बऱ्याच दिवसापासून लाईव्ह नव्हतो आपण, आता हे असं लाईव्ह मध्ये आपण बोलू शकतो नाही का. काय म्हणते थंडी, या मग शाकायला मग काय बाबू. आहे का कोणी ऑनलाईन? या शाकायला येत्या का?
कुठून शाकायचं बागेत काय झोपून घ्यायचं डायरेक्ट.
आला झोपून, सर्दी पडस झालं असं नुसतं शकून घ्यायचं.
थंडीने अजून सर्दी
<coughs> या वर्षीचा खोकला जाईन. वा वा वा, लय थंडीनं जाम होतंय. थंडी म्हणलं या शाकायला थोड्या वेळ या. <laughs> यायचं की शाकायला?
राहील मग.
सकाळी लवकर उठा मग.
तू उठ ना, तुला किती जायचंय?
मी दीडला जाणार आहे.
दीडला झाले मग मला ते पाणी पाजून आणायचं उद्या माणसं येणार.
<laughs> नाही नाही, उद्या काम आहे मला, मी ऑर्डरी मारायला जाणार आहे.
काय काम आहे? हा, ते.
आम्ही ऑर्डरी मारायला जाणार आहे, तुम्ही काम नाही.
काय आमची इकडे पाणी पाजून आणायचे
हा इकडे पाणी पाजून आणा, तुम्ही दुसरी गाडी घेऊन जा, काकाच्या गाडीवर जा.
हो यार. तीस पस्तीस हजार रुपयाला कुठे येते आता ते ते झालं काय.
ते चार्जिंगच्या पंचवीस हजाराचे
हा ना ते ते काही लागलं की हात जातात पुढे गाडी.
शेकुटा.
तुला नवी घेऊन टाकली ती मला.
हा आला बरी बारी. मग पिस्टनचं काम केलं आणि काय आलं बाबू.
अशी आज तर ऑनलाईन कोणी दिसत ना. तीन मिनिटं झाले. असं जाळ पाहिजे मस्त. बिबट्याचा म्हातारा सुद्धा येणार नाही आपल्याकडे. बिबट्या येणार नाही, वाघ येणार नाही, काहीच येणार नाही. वा वा वा, मस्त थंडी चालू आहे. शेकाटाचं काम चालू आहे मस्त. विक्स लावून शेकायचं काम चालू झालंय. नोटिफिकेशन जात नाही का ना आता ते युट्यूबला?
थोडं चला की तेव्हा वाटतं ना गरम मग हात पाय लय थंडी वाढली रे. अजून तर वांगी संपली पाय आता.
मग अजून वाढेल अजून थंडी.
हे ती पुष्टी न्यायची होती त्याला गावाला जाळून टाकी.
जाऊ दे काही ते ते बाई त्याचं काय आता.
यायला ते म्हणते मला शंभर रुपये आले असते एवढे.
हा शंभर रुपये आले मग बावीस रुपये किलो जात ते. इथं थंडीनं आपला जीव जातो आणि काय.
हे लोक पाय ना तर कसे अडचणीत झोपत या.
लय कुत्रे बोकू राहिले याला आलं का ना बिबटे फापटे.
हा काल मेंढर मेंढर
इकडे बुकत होते, मेंढरावाल्याच बुकत होते.
बरं ना आलं कसे बिचारे थंडी घालत्यात. नाही घर नाही दार नाही. कशी वाईट परिस्थिती हो. जंगलात इचू काट्यामध्ये पाहिजे ना.
काही होत नाही त्याला, देव रक्षण करीत बरोबर.
हा देव राखीतो बाबा.
एवढा मोठा महादेव आहे काय.
हा धनगराचं खरंच बाबा.
थंडी गाठली काडक्या फेका बरं इकडे जरा मोठा शेकोटा होईल.
पाणी तापायला नाही ना सरकार.
मरू दे पाणी तापायला ते चालू करून घेते लाईटीचं काही नाही.
सोलर बसवा. दिवसभर तापून राहील मस्त. आणि तुला कॉईन सोडून द्यायची जराशी. एक झटका त्याला काय तापत.
बाबू आज कुणी येईन वाटतं ऑनलाईन. परत जावं लागेल का ऑनलाईन. तारपोल
बस.
आपल्या आपल्याकडे थंडी वाढली आहे का? कमेंट करा कमेंट. थंडी वाढली का शेकोटा करायचा असं मस्त बसायचं शकत. शेकोटा केलं काही टेन्शनच राहणार नाही.
फोकस नाही करीत आम्ही.
गणभाऊ कुठे जायली?
कामावर जाईल कुठं जाईल काम
असा मस्त शेकुटा चालू आहे. चांदण्या दिसत आहे का? चांदण्या दिसना बा.